नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं आपल्या मराठी GK answer and question या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा आपला टॉपिक आहे 5 सप्टेंबर 2025चे डेली Current Affairs म्हणजेच चालू घडामोडी. इंटरनॅशनल आणि नॅशनल लेवलचे Current Affairs आहेत. रोज सकाळी 6 वाजता आपले हे व्हिडिओ येत असतात आणि त्याचबरोबर इतरही स्पर्धा परीक्षांच्या अनुषंगाने व्हिडिओ येत असतात जनरल नॉलेजचे, तेही पाहत चला. चला तर सुरुवात करूया. प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय सौर युती म्हणजे ISAचा 101वा सदस्य देश कोणता बनला आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, नेपाळ हा देश 101 नंबरचा सदस्य देश बनला आहे. कारण नेपाळ 2025मध्ये ISAमध्ये सामील झाला, जागतिक सौर ऊर्जा उपक्रमांना समर्थन देत आहेत, म्हणून या देशाला आंतरराष्ट्रीय सौर युतीमध्ये 101वा सदस्य देश म्हणून मानलं गेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, पाचवी भारत फिलिपिन्स संयुक्त संरक्षण सहकार्य बैठक कोणत्या शहरात आयोजित झाली? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, मनिला या शहरामध्ये पाचवी भारत फिलिपिन्स संयुक्त संरक्षण सहकार्य बैठक आयोजित करण्यात आली. कारण भारत आणि फिलिपिन्स यांच्यातील संरक्षण संबंध मजबूत करण्यासाठी ही बैठक मनालीमध्ये आयोजित झाली आहे. पुढचा प्रश्न आहे, कोलंबो सुरक्षा परिषदेचा CSC प्राथमिक उद्देश काय आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, आंतरराष्ट्रीय धोक्यांचा सामना करणे हे कोलंबो सुरक्षा परिषदेचे प्राथमिक उद्देश आहे. कारण CSCमध्ये ज्यामध्ये भारत, बांगलादेश आणि इतरांचा समावेश आहे, प्रादेशिक सुरक्षेवर लक्ष केंद्रित करते. पुढचा प्रश्न आहे, अलीकडील बातम्यांमध्ये असलेले क्रशेनिनिको ज्वालामुखी जो रशियाच्या पूर्व कामचटका द्वीपकल्पात उद्रेकला कोणता आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, क्रशेनिनिको. कारण क्रशेनिनिको ज्वालामुखी 2 ऑगस्ट 2025 रोजी उद्रेकला, जो त्याचा पहिला नोंदवला गेलेला उद्रेक होता. पुढचा प्रश्न आहे, Khelo India Water Sports Festival 2025चे आयोजन कोणत्या शहरात होईल? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, श्रीनगर या शहरामध्ये Khelo India Water Sports Festival 2025 होणार आहेत. कारण हा उत्सव 21-23 ऑगस्ट 2025 रोजी श्रीनगरच्या डल तलावात आयोजित होईल. पुढचा प्रश्न आहे, 2025मध्ये अरुणाचल प्रदेशात शोधलेल्या नवीन फुलांच्या वनस्पती प्रजातींचे नाव काय आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, बेगोनिया निशियोरम. 2025मध्ये अरुणाचल प्रदेशात शोधलेल्या नवीन फुलांच्या प्रजातीचे नाव आहेत, कारण बेगोनिया निशोयोरमची शोध पूर्व कॉमेंगमध्ये झाली, ज्याचे नाव निशी जमातीच्या नावावर आहेत. पुढचा प्रश्न आहे, 2025मध्ये कोणत्या देशाने आपल्या H2A रॉकेटवर हवामान निरीक्षण उपग्रह प्रक्षेपित केला? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, जपान या देशाने आपल्या H2A रॉकेटवर हवामान निरीक्षण उपग्रह प्रक्षेपित केला आहे, कारण जपानने हरितगृह वायू आणि जलचक्रांचे निरीक्षण करण्यासाठी गॉसेट GW उपग्रह प्रक्षेपित केला आहे. पुढचा प्रश्न आहे, अलीकडील बातम्यांमध्ये असलेला INS Tabar कोणत्या श्रेणीचा फ्रिगेट आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, तलवार श्रेणीचा आहेत, कारण INS Tabar एक तलवार श्रेणी फ्रिगेट याने ओमानच्या आखातात क्रू मेंबर्सना वाचवले होते. पुढचा प्रश्न आहे, भारताच्या ग्रीन हायड्रोजन प्रमाणन योजनेची GHCI सुरुवात कोणत्या मंत्रालयाने केली? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, नवीन आणि नवीनीकरणीय ऊर्जा मंत्रालयाने भारताच्या ग्रीन हायड्रोजन प्रमाणाच्या योजनेची GHCI सुरुवात केली होती, कारण GHCI हे सुनिश्चित करते की हायड्रोजन नवीनीकरणीय ऊर्जेचा वापर करून तयार करते. पुढचा प्रश्न आहे, आतंकवाद पीडित वकील नेटवर्क कोणत्या संस्थेने सुरू केले? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, UNOCT या संस्थेने आतंकवाद पीडित वकील नेटवर्क सुरू केलेत, कारण संयुक्त राष्ट्र दहशतवाद विरोधी कार्यालयने आतंकवाद पीडितांना समर्थन देण्यासाठी ओटन सुरू केले आहेत. पुढचा प्रश्न आहे, अलीकडील बातम्यांमध्ये असलेले AQLIचा पूर्ण रूप काय आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, वायू गुणवत्ता जीवन निर्देशांक. म्हणजे AQLI हवेच्या प्रदूषणाचा आयुर्मानावर होणारा परिणाम मोजतो. पुढचा प्रश्न आहे, 2025मध्ये कोणत्या छोट्या प्राण्यांनी 100पेक्षा जास्त बारुदी सुरुंगाचा शोध लावण्यात मदत केली? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, उंदीर या छोट्या प्राण्यांनी 100पेक्षा जास्त बारुदी सुरुंगाचा शोध लावण्यात मदत केली, कारण प्रक्षेपित उंदरांनी त्यांच्या तीव्र गंधशक्तीमुळे बारुदी सुगंधाचा शोध लावला.
पुढचा प्रश्न आहे, 2025मध्ये कोणत्या कंपनीने 4300 डिलिव्हरी पार्टनर्सना जीवनरक्षक कौशल्यांमध्ये प्रशिक्षण दिले? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, झोमॅटो या कंपनीने 4300 डिलिव्हरी पार्टनर्सना जीवनरक्षक कौशल्यांमध्ये प्रशिक्षण दिले. कारण झोमॅटोने आपल्या डिलिव्हरी पार्टनर्सना CPR आणि इतर जीवनरक्षक कौशल्यांमध्ये प्रशिक्षण दिले आहेत. पुढचा प्रश्न आहे, कृत्रिम हृदय बनवण्यासाठी कोणत्या धातूचा वापर केला जातो? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, टायटॅनिक या धातूचा वापर कृत्रिम हृदय बनवण्यासाठी केला जातो. कारण टायटॅनियम जैवसुसंगत आणि कृत्रिम हृदय निर्मितीमध्ये वापरला जातो. पुढचा प्रश्न आहे, 2025मध्ये विज्ञान आणि तंत्रज्ञानासाठी केंद्रीय राज्यमंत्री स्वतंत्र प्रभार कोण आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी ए, जितेंद्र सिंह हे 2025मध्ये विज्ञान आणि तंत्रज्ञानासाठी केंद्रीय राज्यमंत्री आहेत. डॉक्टर जितेंद्र सिंह 2025मध्ये हे खाते सांभाळतात. पुढचा प्रश्न आहे, कोणता उच्च न्यायालय पहिल्यांदा बोलणे आणि ऐकणे बाधित वकिलाच्या युक्तिवादाची सुनावणी करणारा ठरला आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, कर्नाटक उच्च न्यायालय. कारण कर्नाटक उच्च न्यायालयाने 2025मध्ये समावेशिततेसाठी एक मापदंड स्थापित केले आहेत. पुढचा प्रश्न आहे, UNSDGचा पूर्ण रूप काय आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, संयुक्त राष्ट्र शाश्वत विकास ध्येय आहेत. कारण UNSDGचा उद्देश गरिबी आणि हवामान बदल यासारख्या जागतिक आव्हानांचा सामना करणे आहेत. पुढचा प्रश्न आहे, 2025मध्ये उद्घाटन बुद्धिबळ ई स्पोर्ट्स विश्वचषक कोणत्या बुद्धिबळ ग्रँडमास्टरने जिंकला? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, मॅग्नस कार्लसनने जिंकला आहे. कारण मॅग्नस कार्लसनने 2025मध्ये रियाद, सौदी अरेबियामध्ये बुद्धिबळ ई स्पोर्ट्स विश्वचषक जिंकला आहे. पुढचा प्रश्न आहे, 2025मध्ये हॉर्नबिल उत्सवाचे आयोजन कोणत्या भारतीय राज्याने केले? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, नागालँड या राज्याने केले. कारण हॉर्नबिल उत्सव जो नागा संस्कृती प्रदर्शित करतो, 2025मध्ये नागालँडमध्ये आयोजित झाला. पुढचा प्रश्न आहे, जागतिक भूक निर्देशांक 2025मध्ये कोणत्या संस्थेने प्रसिद्ध केला? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, कन्सर्न वर्ल्ड वाईड या संस्थेने जागतिक भूक निर्देशांक प्रसिद्ध केला. कारण कन्सर्न वर्ल्ड वाईडने वेल्थ वेल्थर हिल्प्स जागतिक भूक निर्देशांक प्रसिद्ध केलात. पुढचा प्रश्न आहे, 2025मध्ये XAI द्वारा विकसित केलेले नवीन AI मॉडेलचे नाव काय आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, ग्रॉक 2.0 हे नाव XAI द्वारा विकसित केलेले नवीन मॉडेलचे नाव आहेत. कारण XAIने 2025मध्ये प्रगत AI model Grok 2.0 launch केले आहेत. पुढचा प्रश्न आहे, 2025मध्ये कोणत्या भारतीय राज्याने प्रथम आरोग्याचा अधिकार धोरण लागू केले? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, राजस्थान या राज्याने 2025मध्ये भारतीय राज्याने प्रथम आरोग्याचा अधिकार धोरण हे लागू केलेत. कारण राजस्थानचे आरोग्याचा अधिकार धोरण सर्वांसाठी आरोग्यसेवा सुनिश्चित करणे हा आहे. पुढचा प्रश्न आहे, 2025मध्ये भारताच्या पहिल्या स्वदेशी विमानवाहकांचा कोणता आहे जो कार्यान्वित झाला आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, INS Vikrant आहेत. कारण INS Vikrant भारताचे पहिले स्वदेशी विमानवाहक आहे, 2025मध्ये कार्यान्वित झाले आहेत. पुढचा प्रश्न आहे, जागतिक खाद्य सुरक्षा आणि पोषण स्थिती 2025 अहवाल कोणत्या संस्थेने प्रसिद्ध केला? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, FAQ या संस्थेने प्रसिद्ध केला. कारण अन्न आणि कृषी संघटना FAOने हा वार्षिक अहवाल प्रसिद्ध केला आहे. पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे, 2025मध्ये स्थापित GSTATचा पूर्ण रूप काय आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, वस्तू आणि सेवा कर अपील न्यायाधिकरण करणे. म्हणजे GSTAT भारतात GST संबंधित विवादांचे निवारण करते. मित्रांनो, हे होते 5 सप्टेंबर 2025च्या चालू घडामोडी. असे जनरल नॉलेजचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. इथेच थांबूया. धन्यवाद.